गेल्या काही दिवसांपासून पाथर्डी परिसरातील खत प्रकल्पाचे दूषित काळे पाणी थेट पिण्याच्या विहिरींमध्ये मिसळत असल्याने प्रभाग क्रमांक 31 मधील चुंबळे वस्तीतील नागरिकांपुढे मोठा आरोग्य धोका निर्माण झाला आहे. नळांमधून काळे दुर्गंधीयुक्त पाणी येत असल्याने येथील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असून दैनंदिन जीवनातही मोठा अडथळा निर्माण झाला आहे. या गंभीर समस्येबाबत आज चुंबळे वस्तीतील नागरिकांनी प्रभागातील सामाजिक कार्यकर्ते बाळकृष्ण शिरसाट, एकनाथ नवले यांच्याकडे तातडीनं कारवाईची मागणी केली. नागरिकांच्या निवेदनानंतर दोन्ही तात्काळ महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून प्रत्यक्ष परिस्थितीची पाहणी घडवून आणली. दूषित पाण्यामुळे आरोग्याचा धोका निर्माण झाला असून परिसरातील महिलांसह सर्व नागरिकांनी प्रशासनाने ठोस आणि कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी केली.
कचरा डेपोचा परिसर आहे, गवळण रोड आहे. या मळे वस्तीमध्ये वीटभट्टीच्या बाजूला गेली 2002 पासून कचरा डेपो झालेला आहे. तेव्हापासून हे स्थानिक शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणीचा सामना करावा लागत आहे. पण आज गेली 4-5 वर्षापासून पिण्याच्या पाण्याची एकदम गरजेची गोष्ट आहे आणि या पाण्याचा खूप मोठ्या प्रमाणात खूप मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जर तुम्ही आता हे पाणी जर बघितलं तर अतिशय काळ्या कलरचं हे पाणी आहे आणि पूर्ण केमिकलयुक्त पाणी आहे. त्याच्यामुळे यांचे द्राक्ष बागा शेती देखील नापीक होत चाललेली आहे. त्यांच्या ड्रीपचे पाईप असेल, विहिरीच्या पाईपलाईन असेल, या देखील ब्लॉक होऊ राहिल्या आणि घरातले पिण्याच्या पाण्याची देखील खूप मोठी समस्या या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि आता हे शेतकरी पूर्ण आंदोलन करण्याच्या मोमेंटमध्ये आहे.
सांगितलं की आम्ही त्याच्यावरती करतो आणि आज तिथं जागेवरती पण आले, त्यांनी ते बघितलं. पटेल साहेब आले होते.
अधिकाऱ्यांनी काय उत्तर समाधान दिले का तुम्हाला?
हा, ते बोलले की आम्ही लवकरात लवकर त्याच्यावरती हे करू. पुढंही ते चिकन अधिकारी असतील किंवा आयुक्त असतील त्यांच्याकडे आम्ही त्या विषयाची प्रस्ताव वगैरे ठेवू.
पाणी विहिरींना उतरून तेथील शेतमाल असेल तसेच आरोग्याचे अनेक समस्या निर्माण होत आहे. तरी आमची प्रशासनाला विनंती असेल की आपण ह्या भागातील पाहणी करून लवकरात लवकर हा पाण्याचा प्रश्न तात्काळ सोडवावा एवढी विनंती करतो.
या पाहणीवेळी भास्कर चुंबळे, कारभारी जाचक, सुभाष जाचक, विष्णू चुंबळे, देवराम चुंबळे, अजित चुंबळे तसेच परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.